चला तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर विद्यार्थी मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक अजून स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन आलेली आहे. मला बहुतेक कमेंट येत होते या टॉपिकवरती की मॅडम प्लीज तुम्ही रिव्ह्यू रायटिंगवरती एक व्हिडिओ बनवा. ठीक आहे, तर आज आपण जो टॉपिक बघणार आहोत तो टॉपिक आहे रिव्ह्यू. ठीक आहे, तर आता पहिले मी तुम्हाला हेच दे हे समजावून सांगते की आपण या ठिकाणी बघा प्रश्न क्रमांक डी, ठीक आहे, म्हणजे हा रायटिंग स्किलचा सर्वात शेवटचा प्रश्न असतो. ह्याच्यामध्ये एका प्रश्नाला अजून किती ऑप्शन असणार आहेत, तर दोन ऑप्शन असणार आहेत. पहिला प्रश्न असतो रिव्ह्यूचा, दुसरा प्रश्न हा ब्लॉगचा असणार आहे आणि तिसरा अपीलचा असणार आहे. अपील आणि ब्लॉग या दोन्हीवरती मी एक स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक देईन, तुम्ही जाऊन चेक करायचं आहे. ठीक, आज आपण कशावरती, तर आज आपण रिव्ह्यूवरती चर्चा करणार आहोत. ठीक आहे, तर प्रश्न पहिले समजून घ्यायचा आहे की प्रश्न हा कशा पद्धतीने तुम्हाला विचारला जाणार आहे. तर बघा, सर्वात पहिले रिव्ह्यू म्हणजे काय हे आपण समजून घेऊया. तर रिव्ह्यू म्हणजे काय, तर रिव्ह्यू म्हणजे समजा तुम्ही एखादी गोष्ट बघितली, ठीक आहे, व्ह्यू म्हणजे बघणे, व्ह्यू म्हणजे काय, बघणे, नीट लक्ष द्यायचं आहे. व्ह्यू म्हणजे बघणे, ठीक आहे. तुम्ही स्वतः पर्सनल लेवल लेवलवरती एक्सपिरियन्स एखादी गोष्ट केलेली आहे, ठीक आहे, आणि त्याचा तुम्ही काय देणार आहात, रिव्ह्यू या ठिकाणी देणार आहात. आणि मला कॉमेंट अजून अशी आलेले की मॅम क्वेश्चन नंबर डीमध्ये तीन ऑप्शन असणार, रिव्ह्यू, ब्लॉग आणि ब्लॉग, आणि कोणता असणार आहे, अपील असणार आहे. ठीक आहे, मग मग रिव्ह्यू करायचा, ब्लॉग रायटिंग करायचं की अपील, अतिशय ह्या कन्फ्युजनवाला क्वेश्चन आहे. ठीक आहे, तर मी तुमचा कन्फ्युजन या ठिकाणी दोन मिनिटात सॉल्व्ह करते. बघा, अपीलमध्ये आपण काय करतो, तर अपीलमध्ये जास्तीत जास्त डायग्रामचा वापर केला जातो, ठीक आहे, पिक्चरांचा वापर केला जातो, जसं ॲडव्हर्टाइजमेंट आपण करायचो त्याच पद्धतीने. मग ज्यांची ड्रॉइंग चांगली आहे त्यांनी अपीलवरती ते जाऊ शकतात. ठीक आहे, म्हणजे अपील तुम्ही लिहू शकता. ठीक आहे, ब्लॉग रायटिंग करण्यासाठी तुम्हाला ब्लॉगचा फॉर्मॅट ऑलरेडी मी दिलेला आहे. ठीक आहे, तर तुम्ही ब्लॉग रायटिंग करू शकता. आणि रिव्ह्यू रायटिंगमध्ये काय आहे, तर रिव्ह्यू रायटिंग का थोडंसं सोपं आहे ते तुम्हाला मी या ठिकाणी सांगते. रिव्ह्यू रायटिंगमध्ये ना दोन टाईप तुम्हाला दिलेले असतात आणि त्याच्यावरतीच तुम्हाला प्रश्न विचारला जाईल. एक तर बुक रिव्ह्यू असणार आहे आणि दुसरा रिव्ह्यू असणार आहे तो फिल्म रिव्ह्यू असणार आहे. आता बघा, ही एक प्रश्नपत्रिका आहे, तर या प्रश्नपत्रिकेमध्ये कशा पद्धतीने प्रश्न विचारलेला आहे, Write a review of a movie you have recently watch using the points given below. ठीक आहे, तर बघा, समजा तुम्ही एखादी मूवी पाहिली, थिएटरमध्ये जाऊन तुम्ही एखादी मूवी पाहिली, ठीक आहे, तुमच्या मित्राला ही गोष्ट माहिती पडलेली की तुम्ही पिक्चर बघून आलात, ठीक आहे, त्यालाही पिक्चर बघायची, मग तो काय करेल, तर तो तुम्हाला विचारेल की पिक्चर कसा होता.
मग तुम्ही काय करणार, तुमच्याकडे फर्स्ट हँड एक्सपिरियन्स आहे, तो खूप महत्त्वाचा असतो. ठीक आहे, मग तुम्ही काय करणार, तुम्ही त्याला त्या फुल पूर्ण पिक्चराबद्दल त्याला तुम्ही त्या मूवीबद्दल सांगणार ना की हा पिक्चर कसा होता, ठीक आहे, मला आवडला की नाही, तुम्हाला कशा पद्धतीने पिक्चर होता, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी, सॉंग्स कोणते होते, चांगले होते की नाही, म्हणजे तुम्ही रिव्ह्यू देणार ना त्याला. ठीक आहे, म्हणजे रिव्ह्यू काय आहे, पर्सनल लेवलवरती तुम्ही एखादी गोष्ट एक्सपिरियन्स केली त्याचा तुम्ही काय देणार आहात, रिव्ह्यू देणार आहात. ठीक आहे, तर तुम्हाला समजलं असेल रिव्ह्यू म्हणजे काय, आणि तेच तुम्हाला या ठिकाणी करायचं आहे. दोनच प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारले असतील, एक तर मूवी आणि बुक. बहुतेक प्रश्नपत्रिका जर मी मागच्या वर्षीचं पाहिल्यात तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त मूवीवरती विचारलेला आहे. ठीक आहे, मूवीवरती जास्त प्रश्न विचारलेला आहे, बुकवरती आहे पण तो एकाच म्हणजे दोन हजार बावीस ते पंचवीसमध्ये पाहिलं तर एका प्रश्नामध्येच फक्त मी बुक पाहिलं आहे, बुक रिव्ह्यू पाहिलं आहे, आणि सगळ्यांमध्ये मी काय पाहिलं आहे तर मूवी. आता मूवीचं नाव या ठिकाणी तुम्हाला दिलेलं नसणार आहे विद्यार्थी मित्रांनो. ठीक आहे, नीट लक्ष द्यायचं आहे, मूवीचं नाव तुम्हाला दिलेलं नसणार आहे, फक्त तुम्हाला काय सांगितलं जाईल बघा, क्वेश्चन कसा असेल, write a review of a movie you have recently watch using the points given below. Points दिलेले असतील. ठीक आहे, आता परत एक कन्फ्युजन की मॅम आता इथे या ठिकाणी तर पॉईंट दिलेले आहेत, मग आम्ही पॉईंटमध्ये उत्तर लिहायचं का पॅराग्राफमध्ये उत्तर लिहायचं? तर सरळ तुम्हाला मी एक गोष्ट सांगते की भले या ठिकाणी तुम्हाला पॉईंट्स दिलेले आहेत, ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी पॉईंट्स दिलेले असेल तरी तुम्हाला पॅराग्राफचाच वापर करायचा आहे उत्तर लिहिताना. ठीक आहे, क्लिअर आहे? काय करायचं आहे, पॅराग्राफ. कुठेच तुम्ही असं मेन्शन करणार नाही उत्तरामध्ये की हे टायटल आहे, थीम आहे, स्टोरी आहे, अशा पद्धतीने तुम्ही कुठेच मेन्शन करायचं नाही आहे. फक्त तुम्हाला हे पॉईंट्स दिलेले आहेत, तुमच्या हेल्पसाठी दिलेले आहेत, तुम्हाला उत्तर लिहिताना पॅराग्राफचा वापर करायचा आहे. कशा पद्धतीने करायचा आहे तेही मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पाहायचा असे पूर्ण पाहायचा आहे व्हिडिओ. आणि जे चॅनलवरती नवीन असतील तर त्यांनी हा जर तुम्हाला व्हिडिओ थोडासाही जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे आणि व्हिडिओला एक शेअर आणि एक लाईक मात्र करायचं आहे. ठीक आहे, तर आपण पूर्ण ह्या ठिकाणी आपण पूर्ण फॉर्मेट पाहणार आहोत. ठीक आहे, मी पहिले तुम्हाला फॉर्मेट दाखवणार आणि त्याच्यानंतर तुम्हाला एक एक्झाम्पलसुद्धा या ठिकाणी देणार आहे, जेणेकरून तोच एक्झाम्पल तुम्ही जर एकदम कॉपी पेस्ट केला, ठीक आहे, परीक्षेमध्ये तरी ते चालणार आहे. ठीक आहे, समजतंय तुम्हाला? दोघांपैकी कोणता तरी एक येईल, एक तर बुक येईल नाहीतर दुसरा मूवी येणार आहे. ठीक आहे, आता तुम्ही माझ्या चॅनलचाही तुम्ही रिव्ह्यू या ठिकाणी देऊ शकता, आपल्या मित्राला सांगू शकतात ना की मॅडम कसं शिकवतात, छान शिकवतात की नाही, समजत हां समजतं की नाही, तर म्हणजे त्यालाच आपण रिव्ह्यू म्हणतो. ओके, समजलं असेल रिव्ह्यू म्हणजे काय. ठीक आहे, दोन टाईप असतात, book review and movie review. समजलं, फिल्म रिव्ह्यू, त्यालाच आपण फिल्म रिव्ह्यू असे सुद्धा म्हणतो. तर आपण ना सर्वात पहिले दोन्ही फॉ दोन्ही जे रिव्ह्यू आहेत त्या दोन्ही रिव्ह्यूची आपण काय पाहणार आहोत, फॉर्मेट पहिले पाहून घेऊया आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला एक एक्झाम्पल देणार आहे, ते तुम्ही as it is copy paste तुमच्या उत्तरामध्ये करू शकता. तर पाहूया.
तर बघा, सर्वात पहिले आपण फॉर्मॅट पाहूया, बुक रिव्ह्यू. ठीक आहे, हा फक्त फॉर्मॅट आहे, ठीक आहे, लक्षात घ्यायचा आहे, फॉर्मॅट पहिले लक्षात घ्यायचा आहे. आणि हा, हा व्हिडिओ आहे ना तुमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा होणार आहे. आणि काय तर बघा, कन्फ्यूज व्हायचं नाही आहे, अतिशय व्यवस्थित या, या ठिकाणी तुम्ही लक्ष द्यायचं आहे. बुक रिव्ह्यू करताना आपल्याला काय करायचं आहे, पहिले हेडिंग द्यायची आहे, म्हणजे त्या बुकचं नाव, टायटल ऑफ the book, बुकचं नाव, एखादं कोणत्याही पुस्तकाचं नाव, कोणत्याही बुकचं नाव, ठीक आहे, तुम्ही या ठिकाणी लिहू शकता. ठीक आहे, ज्याचं, ज्याचं आपण रिव्ह्यू देणार आहोत अशा बुकचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. प्लस मी या ठिकाणी बोनस दिलेला आहे. मग प्लस बोनस म्हणजे काय, त्या बुकबद्दल तुम्हाला एक लाईन अशी हार्ट टचिंग अशी लिहायची आहे. ठीक आहे, म्हणजे त्या बुकबद्दल ती स्टोरी कशी आहे, ती बुक कशावरती रिलेटेड आहे, ठीक आहे, त्याच्याबद्दल तुम्हाला एक छोटीशी लाईन खाली द्यायची आहे, म्हणजे टायटल लिहिल्यानंतर खाली द्यायचं आहे. ते कसं करायचं ना मी पुढे सांगणार आहे व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर फक्त तुम्ही लक्षात घ्यायचं आहे. ह्याच्याने काय होतं, ह्याच्याने काय होतं, फक्त ए, आपण बोनस लिहिला त्याच्याने काय होईल, फक्त तुम्ही टायटलही लिहू शकता, हरकत नाही आहे, पण आपण बोनस का लिहितो आहे, ठीक आहे, तर बोनस यासाठी लिहितो आहोत कारण first impression is the last impression आपण म्हणतो ना. ठीक आहे, समजलं असेल. हेडिंग टाकायची आहे, ठीक आहे, टायटल ऑफ the book म्हणजे तुमच्या बुकचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे आणि त्या बुकबद्दल एक लाईन अशी लिहायची जी एकदम हार्ट म्हणजे हार्ट टचिंग असायला पाहिजे. त्यानंतर इम्पॉर्टन्स, त्या बुकचं इम्पॉर्टन्स काय आहे, सेंट्रल आयडिया काय आहे त्या बुकची, ठीक आहे, लँग्वेज कोणती यूज केलेली आहे, प्रेझेंटेशन कसं आहे त्या बुकचं, आणि शेवटी तुमचं ओपिनियन. हे सगळे पॉईंट्स लक्षात घ्यायचे विद्यार्थी मित्रांनो. ह्याच्यावरून तुम्हाला पॅराग्राफ बनवायचा आहे. आलं लक्षात? ओपिनियन खूप महत्त्वाचं आहे. जसं मी सांगितलं ना, first impression is the last impression. मग लास्ट इम्प्रेशनसुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं आहे. फर्स्ट इम्प्रेशन तर आहेच महत्त्वाचं आणि लास्ट इम्प्रेशनसुद्धा या ठिकाणी महत्त्वाचं आहे. म्हणजे तुमचं ओपिनियन त्या बुकबद्दल काय आहे हे मात्र त्या ठिकाणी मेन्शन करणे हे खूप गरजेचं आहे. ठीक आहे, तर तुम्हाला समजत असेल. आणि शेवटी या ठिकाणी बघा, कोणतीही गोष्ट जर आपण रिव्ह्यू देत आहोत तर ऑलमोस्ट आपण काय करतो, रेटिंग तर देतोच ना. मग या ठिकाणी रेटिंग तुम्हाला द्यायची आहे. ठीक आहे, मग तुम्ही फोर स्टार बनवू शकता, फाय स्टार बनवू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी रेटिंग त्या बुकची द्यायची आहे. ठीक आहे, आजकाल बघा नॉर्मल झालेलं आहे या, या सगळ्या गोष्टी रेटिंग देणे वगैरे. तुम्ही एखादा समजा तुम्ही मिशोवरून काहीतरी सामान मागवलेलं आहे, फ्लिपकार्टवरून काहीतरी सामान मागवलेलं आहे, मग आपण रेटिंग त्याच्यामध्ये बघतो ना, रिव्ह्यू बघतो ना पहिले आपण, अरे हां ह्या कपड्याची क्वालिटी किती छान आहे असं सगळे म्हणतात ना, रिव्ह्यू देतात ना, रेटिंग पण देतात, रिव्ह्यू पण देतात. तर म्हणून आपल्याला या ठिकाणी आता हे कसं आहे, हा जो फॉर्मॅट आहे ना तो आता प्रॅक्टिकल लाईफमध्ये खूप आपण यूज करत आहोत. ठीक आहे, त्याच्यामुळे आपल्याला या ठिकाणी रेटिंगसुद्धा द्यायची आहे. समजलं काय करायचं आहे फॉर्मॅटमध्ये? बघा एकदा पुन्हा एकदा सांगते की हेडिंग द्यायची आहे, हेडिंग दिलं, हेडिंग म्हणजे तुमच्या बुकचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे. प्लस बोनस म्हणजे काय, तर या ठिकाणी एक अशी लाईन त्या बुकबद्दल लिहायची आहे जी आपल्याला एकदम चांगली वाटते. ठीक आहे, इम्पॉर्टन्स त्या बुकचं सांगायचं आहे, सेंट्रल आयडिया काय आहे त्या बुकची ते सांगायचं आहे, लँग्वेज, प्रेझेंटेशन कसं होतं आणि तुमचं मत या ठिकाणी मांडायचं आहे आणि शेवटी द्यायची आहे रेटिंग. तर हे झालं बुक रिव्ह्यू. ठीक आहे, दोन प्रकार येणार आहेत, परत एकदा सांगते, एक बुक रिव्ह्यू आणि दुसरं असणार आहे फिल्म रिव्ह्यू. पुस्तकाचं नाव तुम्हाला परीक्षेत दिलं जाणार नाही आहे किंवा एखाद्या पिक्चराचं नाव तुम्हाला परीक्षेत दिलं जाणार नाही आहे. तुम्ही कोणताही एक रट्टा मारून गेलेत ना, कोणताही एक पिक्चराचा पिक्चराचा रिव्ह्यू किंवा एखाद्या बुकचं रिव्ह्यू जर तुम्ही पूर्ण पाठ करून गेलेत आणि तेच लिहिलं तरी हरकत नाही आहे. ठीक आहे, आता दुसरा आपण पाहूया फिल्म रिव्ह्यू. तर बघा, पुढचा फॉर्मॅट आहे फिल्म रिव्ह्यू. ठीक आहे, आता फिल्म रिव्ह्यू आणि बुक रिव्ह्यूमध्ये काही चेंजेस आहेत थोडेसे. ठीक आहे, तर आपण ह्याचाही फॉर्मॅट पाहून घेऊया. फिल्म रिव्ह्यूचा फॉर्मॅट कसा आहे, हेडिंगमध्ये तुम्ही काय करणार, टायटल ऑफ the film, एखाद्या पिक्चराचं नाव, फॉर एक्झाम्पल तारे जमीन पर, ठीक आहे, फॉर एक्झाम्पल धुरंधर, तुमचा जोही, फॉर एक्झाम्पल सय्यारा, तुम्हाला जो पिक्चर तुम्ही रिव्ह्यू तुम्ही पाठ करून गेलेले आहेत त्या पिक्चराचं या ठिकाणी नाव देणे महत्त्वाचं आहे. टायटल द्यायचं आहे व्यवस्थित चांगल्या अक्षरात बोल्डमध्ये, ठीक आहे, अंडरलाईन वगैरे करायची आहे, अशा पद्धतीने तुम्ही टायटल द्यायचं आहे. प्लस बोनस, आता प्लस बोनस म्हणजे परत तेच ना, first impression is last impression, म्हणजे काय, या ठिकाणी तुम्हाला एक लाईन त्या पिक्चराबद्दल अशी लिहायची जी एकदम एकदम चांगली, म्हणजे एकदम आपल्या हृदयाला लागेल अशी एक लाईन लिहायची आहे. ठीक आहे, तर अशी एक या लाईन या ठिकाणी लिहायची आहे. त्यानंतर आपल्याला इम्पॉर्टन्स सांगायचं आहे, या पूर्ण पिक्चराचा इम्पॉर्टन्स काय आहे. ठीक आहे, पूर्ण पिक्चराची इम्पॉ पूर्ण पिक्चराचा इम्पॉर्टन्स काय आहे आणि कास्टिंग कशी आहे या पिक्चराची तेही तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे. आता पूर्ण तुम्हाला या पिक्चराबद्दल सांगावं लागेल. ठीक आहे, या पिक्चरामध्ये कोण हिरो आहेत, कोण हिरोईन आहेत, कोणी कसा रोल केलेला आहे, कॅरेक्टर्स परफॉर्मन्स कसे होते. ठीक आहे, समजा आता या ठिकाणी कॅरेक्टर परफॉर्मन्समध्ये समजा आपण तारे जमीन पर पाहिलं तर कॅरेक्टर कोण होते हे तुम्ही तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे ना, ईशान वगैरे हे, तर त्यांनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स केलेली आहे. ठीक आहे, थीम काय आहे हे सुद्धा महत्त्वाचं आहे. ठीक आहे, थीम काय आहे, central idea of the film, या पूर्ण फिल्मची सेंट्रल आयडिया काय आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट, एखादी पिक्चर आपण म्हणतो म्हणजे सॉन्ग तर येणारच. ठीक आहे, एखादा सॉन्ग तुम्हाला त्या पिक्चरामध्ये आवडला असेल, खूप आवडला असेल, मग त्या तुम्ही सॉन्गचं नाव या ठिकाणी मेन्शन करू शकता, त्याबद्दलही तुम्ही सांगू शकता की हा सॉन्ग खूप चांगला होता या पिक्चरामध्ये. ठीक आहे, असंही तुम्ही या ठिकाणी मेन्शन करू शकता. त्यानंतर अतिशय महत्त्वाचं पुढचा पॉईंट म्हणजे फेवरेट सीन. आता मूवी म्हटलं आणि फेवरेट सीन हे तर येणारच. ठीक आहे, जसं आता फॉर एक्झाम्पल आता जो नवीन पिक्चर निघालेला होता, पाहिला असेल तुम्ही कदाचित, पाहिला असेल तर मला कॉमेंटमध्ये सांगायचं आहे. धुरंधर हा पिक्चर तुम्ही पाहिला होता, खूप यूट्यूबवरती तो सीन धुरंधरचा खूप फेमस झाला ना, तो चालत येतो असं नाचत येतो, खूप फेमस झाला. म्हणजे फेवरेट सीन हा तुम्हाला फिल्म रिव्ह्यूमध्ये ॲड करायचा आहे आणि तुमचं ओपिनियन, मॅसेज, त्या पिक्चरामधून तुम्हाला काय मॅसेज मिळाला, ठीक आहे, तुमचं ओपिनियन काय, तुमचं मत काय त्या पिक्चराबद्दल, आणि शेवटी तुमची रेटिंग, ठीक आहे, माय रेटिंग. मी या ठिकाणी तुम्हाला रेटिंग द्यायची आहे स्टार बनवून अशा पद्धतीने, ठीक आहे. परत एकदा तुम्हाला फॉर्मॅट दाखवते, आपण एक्झाम्पल पाहणारच आहोत विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ स्किप करायचा नाही. मी पुढे तुम्हाला पूर्ण एक्झाम्पल दिलेला आहे फिल्मचा, ठीक आहे, तोच तुम्ही कॉपी पेस्ट करू शकता, ठीक आहे. तर व्हिडिओ स्किप करायचा नाही, पूर्ण पाहायचा आहे. तर बघा हेडिंग या ठिकाणी टायटल ऑफ the film, ठीक आहे. त्यानंतर बोनसमध्ये एक लाईन लिहायची आहे, इम्पॉर्टन्स त्या ठिकाणी लिहायचं आहे, त्याच्यामध्ये कास्टिंग आहे, थीम आहे, कॅरेक्टर परफॉर्मन्स आहे, ठीक आहे. पुढे तुम्हाला सेंट्रल आयडिया त्या फिल्मची लिहायची आहे, सॉन्ग या ठिकाणी तुम्ही एखादं नाव लिहू शकता, फेवरेट सीन, तुमचं मत आणि रेटिंग. ओके, इथपर्यंत समजलं असेल. आता आपण लगेचच काय पाहणार आहोत तर एक एक्झाम्पल या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा या ठिकाणी जो एक्झाम्पल आहे तो फिल्म रिव्ह्यूचा आहे, ठीक आहे. तर बघा रिव्ह्यू असं तुम्ही वरती लिहिणार, क्वेश्चन नंबर या ठिकाणी तुम्ही मेन्शन करणार ऑफकोर्स, त्यानंतर तुम्ही क्वेश्चनचा जो कोणता प्रकार आहे तुमचा ए बी सी डी ते लिहिणार तुम्ही या ठिकाणी, आणि या ठिकाणी तुमच्या टॉपिकचं नाव, ठीक आहे. आपण मग सांगितलेलं सर्वात प्रथम काय की आपल्याला टायटल द्यायचं आहे. मग या ठिकाणी मी पिक्चर घेतलेला आहे तारे जमीन पर, मग मी असं लिहिणार तारे जमीन पर मूवी रिव्ह्यू. लक्ष द्यायचं आहे पूर्ण, बघा कसं लिहायचं आहे, तारे जमीन पर मूवी रिव्ह्यू इथपर्यंत लिहिलं म्हणजे तुमच्या पिक्चराचं नाव लिहायचं आहे आणि मूवी रिव्ह्यू असं लिहायचं आहे. त्यानंतर छोटासा डॅश करायचा आहे. बघा या छोट्या छोट्या गोष्टी आहेत पण खूप महत्त्वाच्या आहेत. समजा तुमचा पिक्चरचं नाव तुम्ही या ठिकाणी लिहिलं आणि त्यात पुढे काय लिहिणार movie review, okay, dash dash नंतर एक बोनस सांगितलेलं ना, ते बोनस काय असणार आहे तर एक छोटीशी लाईन असणार आहे बोनसमध्ये, a movie everyone needs to give a chance. अशा पद्धतीने त्या मूवीबद्दल आपण एक छोटीशी लाईन या ठिकाणी मेन्शन करू शकता. किंवा एखादी पिक्चर तुम्ही लिहिली आणि त्या ठिकाणी तुम्ही काय लिहिलं ब्लॉकबस्टर मूवी असं लिहिलं तरी हरकत नाही, म्हणजे छोटा सेंटेन्स तुम्ही या ठिकाणी यूज करू शकता. नंतर हेडिंग दिल्यानंतर आपल्याला पॉईंट वाईज जायचं आहे पण पॅरेग्राफमध्ये जायचं आहे, कळलं? पॉईंट वाईज आपण जाणार, पॉईंट लिहिणार नाही आपण, इथे कुठेच मेन्शन करणार नाही आहेत की मी टायटल लिहिलं आहे, मी कॅरेक्टर हे लिहिलं आहे, अशा पद्धतीने आपल्याला मेन्शन करायचं नाही आहे. फॉर्मेट नीट पाहून घ्या. आता या ठिकाणी बघा पिक्चराचं नाव, आणि हां एक गोष्ट या ठिकाणी तुम्ही अजून करू शकता की तो पिक्चर कधी रिलीज झाला होता हे तुम्ही जर मेन्शन केलं तर थोडंसं अतिशय उत्तम होईल. ठीक आहे, तर या ठिकाणी बघा, the movie Taare Zameen Par, inverted comma दिलेला आहे आणि पिक्चरचं नाव या ठिकाणी मी लिहिलं आहे. The movie Taare Zameen Par release on twenty first December two thousand seven. ठीक आहे, कधी रिलीज झाली तेही मी या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. आता एक गोष्ट अजूनच सांगते अजून सांगते तुम्हाला की जेव्हा आपण Review Writing करतोय, काही गोष्टी तुम्ही अंडरलाईन केल्या ना पेन्सिलीने तरी चालणार आहे, पण काय करायचं आहे, पॉईंट द्यायचा नाही आहे, फक्त अंडरलाईन काही गोष्टीला तुम्ही करू शकता, महत्त्वाच्या गोष्टीला. The movie Taare Zameen Par release on twenty first December two thousand seven. It is very important for every child to watch this movie. The importance of this movie is it teaches a lesson to the guardian and well as the teacher as well as the teacher how to behave with their child or student behaving abnormal or very different from the behavior of common children. सर्वांनाच माहिती आहे की आपण तारे जमीन पर पिक्चर हा तर सर्वांनीच पाहिलेला असेल, तो अब अबनॉर्मल होता. ठीक आहे, आणि त्याच्या जे म्हणजे त्याच्याशी कसं वागायचं आहे एखाद्या एका पॅरेंट्सला आणि एका टीचरला कसं वागायचं आहे हे या पिक्चरामध्ये आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसं समजून घ्यायचं ना एखाद्या विद्यार्थीला, ठीक आहे, एखाद्या चाइल्डला कसं समजून घ्यायचं हे या पिक्चरामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे. म्हणजे हा पिक्चर खूप महत्त्वाचा आहे कोणा कोणासाठी तर एका पॅरेंट्ससाठी सुद्धा महत्त्वाचा आहे आणि एका टीचरसाठी सुद्धा हा महत्त्वाचा आहे. The star cast of the movie is, तुम्हाला माहिती आहे, this movie is Darsheel, म्हणजे ईशानचा कॅरेक्टर त्याने केलेला होता, त्याचं नाव दर्शील आहे. आमिर खानने रामशंकरचा कॅरेक्टर केलेला होता, तेही लिहायचं आहे. आणि तिस्का चोप्राने माया स्वस्तीचा जो रोल आहे तो या ठिकाणी केलेला आहे. विपिनने नंदकिशोरचा या ठिकाणी जो कॅरेक्टर आहे तो या ठिकाणी केलेला आहे. And there are many minor characters, अजून खूप छोटे छोटे मायनर कॅरेक्टर्स या पिक्चरमध्ये होते, या मूव्हीमध्ये होते. आता या ठिकाणी परत बघा एक पॅसेज परत करायचा आहे आणि पॅसेज करताना मात्र एक लाईन तुम्ही या ठिकाणी प्रोफेशनल वेमध्ये सोडायची. आता काही विद्यार्थ्यांचा मला कॉमेंट येतो, मॅडम मध्ये एक लाईन सोडली जर मार्क कट होणार नाही ना? अजिबात कट होणार नाही. एक एक लाईन तुम्ही या ठिकाणी बघा, पहिले जो जुना फॉर्मॅट होता ना तो खूप वेगळा आहे. आपण कसं काय करायचो, आपण इथे दोन ओळीचा दोन बोटांचा अंतर सोडायचो, पॅराग्राफ बनवायचो, पण आता तसं राहिलं नाही आहे, फॉर्मेट चेंज झालेले आहेत. तुम्ही पॅराग्राफ चेंज करताना मध्ये एक लाईन सोडली तर ते अजून प्रोफेशनल वाटणार आहे. ठीक आहे, म्हणून तुमचे काही मार्क्स वगैरे कट होणार नाहीत. ठीक आहे, जे टॉपर्स असतात ते अशाच पद्धतीने काय लिहितात, उत्तर लिहित असतात.
The main or central idea of the movie is to highlight dyslexia. Darsheel was adored by million for his debut performance. The mother The mother of Ishan and his teacher Aamir Khan played a major role in this movie. त्यानंतर परत एक काय करायचं आपल्याला या ठिकाणी बघा, पॅराग्राफ चेंज केला म्हणून परत एक लाईन आपण या ठिकाणी सोडणार आहोत. ठीक आहे. The first message that we learn from the movie is everyone is unique in their own way. Understand children's parents and teachers should be uh, patient with the child. Director has really done a great work. Songs and music, बघा सॉंग्स या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. Songs and music in the movie are very melodious and inspirational at the same time. त्यानंतर परत चेंज केलेलं आहे पॅराग्राफ. माय अप माय ओपिनियन, ठीक आहे, ओपिनियन सांगितलेलं त्या पद्धतीने. My opinion about the movie is Bollywood should create more movies like this that like this that leaves a great impact on young generation and motivate them through all aspect. तर बघा शेवटी तुम्हाला अशा पद्धतीने रेटिंग द्यायची आहे. ठीक आहे, तुम्हाला या ठिकाणी स्टार बनवायचे आहेत आणि त्याला व्यवस्थित काय करायचं आहे, असं भरून घ्यायचं आहे, कलर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, फाय स्टार पूर्ण तुम्ही कलर करू शकता किंवा तुम्ही फोर स्टारला पण कलर करू शकता. ठीक आहे, अशा पद्धतीने ही रेटिंग द्यायची आहे. तुम्ही स्क्रीनशॉट हवा तर काढून घ्यायचा आहे. तर आशा करते विद्यार्थी मित्रांनो की हा व्हिडिओ तुम्हाला समजला असेल, तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण ठरला असेल. ठीक आहे, समजला असेल आणि महत्त्वपूर्ण ठरला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि या व्हिडिओला एका मित्राला शेअरसुद्धा करायचं आहे आणि लाईकसुद्धा करायचं आहे. आणि हा विद्यार्थी मित्रांनो, हा फक्त फिल्म रिव्ह्यूचा मी एक एक्झाम्पल या ठिकाणी तुम्हाला दिलेला आहे. जर तुम्हाला बुक रिव्ह्यूचा एक्झाम्पलसुद्धा असाच पाहिजे आहे तर मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवायचं आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.